अ, मित्रांनो, आता आपण आलो आहे एन I S एमच्या चिंच लागवड प्लॉटवरती. तर या ठिकाणी आपण बघूयात की कशा प्रकारे यांनी चिंच लागवड केलेली आहे आणि आपल्याला काय काय माहिती मिळते चिंचविषयक, की बाबा किती अंतरावर चिंच लावावी, अ, बाकीचे जे काही कॉमन प्रश्न असतात तर आपण सगळेच कव्हर करणार आहोत. तर let's see काय काय माहिती मिळते. आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि काय प्रश्न राहिले असतील अ, म्हणजे माझ्याकडून विचारायचे, तुम्हाला शंका असतील तर मला व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये आपले मत मांडा, प्रश्न विचारा, मी तत्पर रिप्लाय द्यायचा प्रयत्न करेन.
नमस्कार, मी संग्राम चव्हाण, शास्त्रज्ञ आहे मी वनशेतीचा आणि राष्ट्रीय अजैविक ताण व्यवस्थापन संस्था या संस्थेमध्ये गेल्या एक दीड वर्षभरापासून मी इथं कार्यरत आहे. आणि आता आपण सगळे आलेलो आहोत चिंचेच्या प्लॉटला आहे. चिंच लागवड केलेली आहे. ही जी चिंचेची व्हरायटी आहे ती प्रतिष्ठान या नावानं प्रसिद्ध आहे. चिंच लागवड करण्यामागचा उद्देश असा आहे की आपण जी काही जमीन बघतोय, तुम्ही जरा जमीन पाहू शकता, ह्या जमिनीमध्ये जे सी बी देखील चालत नाही. अशा जमिनीमध्ये आम्ही पोकलँडच्या साह्याने ब्लास्टिंग किंवा ब्लास्टिंगच्या साह्याने खड्डे केलेले होते तीन बाय तीन मीटरचे आणि त्या खड्ड्यांमध्ये काळी माती असेल, थोडंफार मुरमाची इथली जी लोकलची नेटिव्ह जी सॉईल आहे किंवा ही मुरमाची माती आहे ती, आणि एक पंधरा ते वीस किलो प्रति झाड प्रति खड्डा आम्ही शेणखत टाकून प्रतिष्ठानची एका वर्षाची कलमं आम्ही आणून इथं लावलेली आहेत. हा टोटल जे चिंच लागवड आहे ती सरासरी आमची दोन एकर एवढ्या क्षेत्रावरती आहे. आणि लागवड करताना खड्डे काढताना आम्ही सहा मीटर म्हणजे दोन ओळीतील जवळजवळ वीस फुटापर्यंतचं अंतर आहे आणि दोन रोपातलं अंतर जर बघितलं तर ते वीस फूट वीस फूट आहे. परंतु हे अंतर हेच ठेवावं असं नाही. ही जमीन पाहता याच्यामध्ये जी चिंचेची वाढ आहे ती जास्त अशी होणार नाही, त्यामुळे आम्ही हे अंतर सहा मीटर ठेवलेलं आहे. पण ज्या काही शेतकऱ्यांच्याकडे जमीन चांगली असतील, जिथं खोली चांगली आहे, खड्डे वगैरे व्यवस्थित होत आहेत, अशा ठिकाणी ते कमीत कमी आठ मीटर अंतर ठेवू शकता किंवा दहा मीटर अंतर अंतर ठेवू शकता, जे सरासरी तीस तीस फुटा बाय तीस फुटापर्यंत येतं. त्याचबरोबर प्राथमिकची तीन ते चार वर्षे जी राहतात किंवा आपण सरासरी पहिली आठ वर्षे म्हणू, ज्याच्यामध्ये चिंच एकत्र आलेली नसते, सावली बऱ्यापैकी कमी असते, अशा काळामध्ये शेतकऱ्याला काहीतरी त्याच्यातून इन्कम मिळावं. कारण की जी कलमाची झाडं आहेत ती तिसऱ्या वर्षानंतर चालू होतात, पण जे व्यापारीदृष्ट्या जे उत्पादन उत्पादन आहे ते सरासरी पाचव्या वर्षी चालू होतं. तर ह्या काळामध्ये जे काही आपली अंतर आहे, तीस फूट असेल, पंधरा फूट असेल, दहा फूट असेल, ह्या अंतरामधून आपल्याला काहीतरी पैसे मिळावे याच्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे आंतरपिकं घेऊ शकतो. तिथल्या क्लायमेटप्रमाणे, तिथल्या वातावरणाप्रमाणे शेतकरी जे काही त्यांचं पावसाळी पिकं असतील, तर तृणधान्य असतील, कडधान्य असतील ते घेऊ शकतात. आम्ही सध्या याच्यामध्ये लावलेलं आहे ते आहे आमचं गवती चहा. गवती चहा हे एकदम काटक स्वरूपाचा आहे, हार्डी आहे, ते कमी पाण्यामध्ये कमी पाण्यामध्ये येते. तर आमचा महत्त्वाचा इथं हे चालू उद्देश आहे की अशा जमिनीमध्ये ज्याच्यामध्ये कर्बाचं प्रमाण कमी आहे, मातीचं प्रमाण कमी आहे, याच्यामध्ये दगडांचं प्रमाण जास्त आहे, अशा जमिनीतून जास्तीत जास्त उत्पादन कसं मिळवता येईल याच्यासाठी आहे. हा जो प्लॉट सरासरी पाच वर्षाचा आहे, म्हणजे दोन हजार चौदाची सप्टेंबरची लागण आहे. तर सध्या याला सहा सहा वर्ष झालेले आहेत. पाचव्या वर्षापासून याला फळे यायला चालू झाले फळे यायला चालू झालेत आणि सरासरी एका झाडाला आम्हाला तीस ते चाळीस पन्नास किलोपर्यंत याच्यामध्ये हे मिळतात, उत्पन्न मिळतं. सध्या जर सध्याचा काळ जर बघितला तर लोकांना एवढा वेळ नाही की शेतीमध्ये लक्ष देतील. त्यांच्याकडे जमीन आहे परंतु त्यांच्याकडे वेळ कमी आहे किंवा पाहण्यासाठी असं जसं म्हणतो की आपल्याला लोक मिळत नाहीत. तर अशा लोकांसाठी चिंच हे खरोखरच एक वरदान वरदान असणारं पीक आहे. याच्यामध्ये आपण चिंचेची लागवड केल्यानंतर पहिलं वर्ष जर व्यवस्थित काळजी घेतली त्याच्यानंतर हे बिना पाण्याच्या याच्यामध्ये देखील येऊ शकतं. आता हे फक्त जे आम्ही ड्रीप इरिगेशन केलेलं आहे हे हार्डली तीन महिन्यापूर्वी पूर्वी केलेलं आहे. याच्या आधी पहिली सहा वर्ष हे रेनफेड होतं, फक्त पाण्याच्या जीवावरती, पावसाच्या जीवावरती हे ही बाग व्यवस्थापित झालेली आहे. आत्ता ह्या वर्षीपासून याच्या याच्यामध्ये थोडं संशोधनाचा प्रकल्प आम्ही चालू केलेला आहे, प्रोजेक्ट एक छोटासा चालू केलेला आहे, त्यामुळे आम्ही ड्रीप इरिगेशन केलेलं आहे. पण जिथं पाणी खरोखरच कमी आहे अशा ठिकाणी बिना ड्रीपच्या बिना याचं देखील चिंच लागवड केली जाऊ शकते.
सर, तुम्ही आता म्हटलात की ह्याला साधारण तिसऱ्या वर्षीपासून फळधारणा सुरू होते कलम असल्यामुळं, आणि कमर्शियल चिंचा लागायला पाच सहा वर्ष तरी जातात. पण माझ्या काही ऐकण्यातनं असं आलं होतं, मग आता हे संभ्रम म्हणा का लोकांचे गैरसमज म्हणा, पण असं मी ऐकलंय की चिंचेला फळ दरवर्षी लागत नाही. हे खरं आहे का, किंवा खरं नसेल तर त्यामागची कारणं काय आहेत, त्याबद्दल थोडीशी तुम्ही टेक्निकल माहिती देऊ शकता का प्रेक्षकांना?
चालेल. बऱ्यापैकी शेतकऱ्यांचे प्रश्न येतात की आमच्या चिंचेला चिंचा यावर्षी चांगल्या लागल्या, पुढल्या वर्षी म्हणजे एक वर्ष चांगल्या लागल्या, एक वर्ष चांगल्या लागल्या नाहीत. तर ह्या बहुतेक शेतकऱ्यांचं असतं. तर मीच आता सांगू शकेल माझ्या ह्या प्लॉटमध्ये चिंचा कमी लागण्याचं एक प्रमाण, चिंचेचा काढणीचा जो काळ आहे तो सरासरी फेब्रुवारी, मार्च, एप्रिल या तीन महिन्यामध्ये आपण चिंचा हार्वेस्ट करतो. मग हार्वेस्ट केल्यानंतर तर ह्यावेळी आपण जसं माहीत आहे या दोन हजार एकवीसमध्ये फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये लॉकडाऊन होता, आमची संस्था बंद असल्यामुळे आम्हाला चिंचा काढता आल्या नाहीत झाडावरून. आणि चिंचा न काढ काढल्यामुळे तुम्ही बघत असाल की याच्यावरती चिंच लागली नाही. कारण की चिंचेमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे चिंच काढताना चिंच काढताना आपण त्या झाडाच्या चिंचा तर पहिल्या काढल्याच पाहिजेत. काढल्यानंतर बांबूच्या काठीने सरासरी आपली झाडं मोठी असतात, आपण बांबूची काठी घेतो ना झाडाला चोपतो आणि त्यामध्ये चिंचा जेवढ्या पडतात त्या गोळा करतो. तर हे जे चोपण्याची जी प्रक्रिया आहे किंवा झाडण्याची किंवा झोडण्याची जी प्रक्रिया आहे याच्यामध्ये या झाडामध्ये अनप्रोडक्टिव्ह जी पानं वगैरे राहतात ती जातात. याच्यामधली एक डॉर्मन्सी आपण म्हणतो, सुप्तावस्था असते, ती ब्रेक होते आणि ती ब्रेक झाल्यानंतर याच्यामध्ये जे काही बर्ड्स आहेत त्या रिझोनेट होतात, म्हणजे त्याच्यातून फुटवा चालू होतो आणि त्या फुटव्याबरोबरच आपल्याला जो प्रॉडक्टिव्ह आहे म्हणजे ज्याच्यामधून फु फुलं निघतात. सरासरी मे नंतर एखादा उन्हाळी पाऊस झाल्यानंतर याच्यामध्ये चांगला फुटवा होतो आणि त्या फुटव्याबरोबर फुलांचं प्रमाण एकदम भरपूर मोठ्या प्रमाणात फुलं येतात. मी काही तुम्हाला झाडं दाखवेन ज्याच्यामध्ये एकदम मोठ्या प्रमाणात चिंचा लागलेल्या आहेत. तर आम्ही तिथं म्हणजे त्या त्याची झाडं आम्ही त्याच्या ज्या चिंचा होत्या त्या आम्ही झाडून काढल्यामुळं तिथं एकदम मोठ्या प्रमाणात चिंचा लागलेल्या आहेत आणि ह्या प्लॉटमध्ये आम्ही चिंचा काढल्या नाही. तर झोडणं हे मस्ट आहे. तसंच माझं एक दोन तीन जे लोक असतात जे रस्त्याकडे ज्या चिंचा वगैरे विकत घेतात त्यांच्याशी मी पर्सनली जाऊन बोललो. मी त्यांना माझा सांगितलं की असं असं झालेलं आहे, तर त्यांनी देखील मला ते सांगितलं, सर तुम्ही मे महिन्यामध्ये याला चांगल्या प्रकारे जोडा आणि त्यावेळी थोडासा पाण्याचा ताण आणून द्या. तो पाण्याचा ता ताण दिल्यानंतर ज्यावेळी पावसाळा चालू होईल किंवा तो पावसाळा चालू झाल्यानंतर याच्यामध्ये फुटवा होतो आणि त्या फुटव्याबरोबर मोठ्या प्रमाणात फुलं येतात आणि फुलं आल्यानंतर त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भर लागतो. तर आपण आता पाहूया त्या चिंचा कशा म्हणजे फरक आहे. इथं चिंचा नाहीत पण दुसऱ्या एका प्लॉटमध्ये मी दाखवतो, म्हणजे रस्त्याकडेला आमचं आहे जिथल्या आम्हाला चिंचा काढलेल्या होत्या लॉकडाऊन लागायच्या आधी, तर ते आपण पाहूया.
सर, चिंचेला साधारण फुलकळी किंवा बहर कधी येतो आणि त्यानंतर त्याचं तोडणी किंवा हार्वेस्टिंग कधी येतं, म्हणजे हा टाइम कधी असतो वर्षभरात म्हटलं तर?
हां, वर्षभरात म्हणलं तर याचा भर सांगितल्याप्रमाणे आपला पाऊस ज्यावेळी चालू होतो मेच्या शेवटीला याच्यामधली सुप्तावस्था सुप्तावस्थेतून हे प्रॉडक्टिव्ह याच्यामध्ये येतं, त्यावेळी त्याला पाने येतात आणि पानाबरोबरच फुलं येतात. मग फुलं आल्यानंतर पावसाळा चालू होतो, छोट्या छोट्या चिंचा येतात. एकदम आपण म्हणलं एक चार ते पाच सेंटीमीटरचे आकडे छोटे छोटे आल्यानंतर आपण आपल्या बागेला पाणी देऊ शकतो, कारण त्यावेळी पावसाळा असतो. आणि ती प्रोसेस चालू होते अप टू फेब्रुवारीपर्यंत त्या चिंचेची वाढ होते. ते वाढ झाल्यानंतर फेब्रुवारीनंतर त्याच्यावरचं जे कवर असतं, जी हिरवी चिंच असते ती हळूहळू ब्राऊन कलर यायला लागतो, तपकिरी कलरच्या होतात आणि त्या वाळतात आणि त्यातला आतला गड्डा आपण जे म्हणतो की चिंच तयार झालेली आहे असं हलवल्यानंतर त्याच्यामध्ये आवाज येतो. तर ती चिंच आपण मार्च एप्रिल महिन्यामध्ये काढतो आणि ते काढण्यासाठी आपण काठीने वापरतो. जर झाड छोटं असेल तर हाताने आपण काढू शकतो. आणि सरासरी ह्या चिंचेपासून जर आपण म्हणलं उत्पन्नाचं जर म्हणलं तर चिंचेच्या वेगवेगळ्या जाती आहेत. जर आपल्या इथं जर परभणी कृषी विद्यापीठानं एक चांगल्या प्रकारचं संशोधन केलं, त्यांचं हिमायत बाग इथं संशोधन केंद्र आहे, फळ संशोधन केंद्र, तर त्यांनी जवळजवळ तीन ते चार जाती दिलेल्या आहेत. त्यापैकी एक आहे प्रतिष्ठान, एक आहे योगेश्वरी ज्याला आपण दोनशे त्रेसष्ट नावानं ओळखतो, एक आहे अजंठा जी गोड चिंच म्हणून गोड चिंच म्हणून त्याची लागवड के करतात आणि सध्या त्यांनी नवीन संशोधनामध्ये त्यांना शिवाई नावाची एक चिंच व्हरायटी मिळाली आहे. शिवाईचं वैशिष्ट्य असं आहे की त्याच्यामध्ये उत्पन्न भरपूर आहे. एका झाडापासून सरासरी दहा वर्षाच्या झाडापासून त्यांनी सांगितलेलं आहे पाच ते सहा क्विंटलपर्यंत उत्पादन मिळतं. सध्या आमच्या चिंचांचं जर बघितलं तर आमच्यापाशी कमीत कमी वीस किलोपासून ते सत्तर ऐंशी किलोपर्यंत आम्हाला चिंचा लागतात. पण आमच्या इथले जे प्रॉब्लेम्स मी सांगितलेले आहेत की आमचं रेनफेड आहे, पाणी बऱ्यापैकी आमच्या इथं कमी आहे, जमिनीमध्ये माती नसल्यासारखीच आहे आणि आत्ता काही थोडंफार आम्ही करून खतं वगैरे टाकतो. दरवर्षी पंधरा वीस किलो शेणखत टाकलं जातं आणि सरासरी चाळीस पन्नास किलो तरी आत्ता आम्हाला एका झाडापासून चिंचा मिळतात. पण हेच जर आपण प्रॉडक्टिव्ह बघितलं, जर तुमची जमीन थोडीशी चांगली असेल, थोडंसं पाणी जर ड्रीप इरिगेशनद्वारे पाणी देत असाल तर एका झाडापासून कमीत कमी दोन ते तीन क्विंटलपर्यंत चिंचा सात ते आठ वर्षानंतर मिळतात. आणि सध्या आपण जर बघितलं तर प्रतिष्ठानचा एरिया जास्त आहे आणि मार्केट आपल्याकडे भरपूर आहे. इथं जर बारा पुण्यासार पुण्याचा जर विचार केला तर सुप्याला बारामतीच्या शेजारीचं मार्केट आहे, अहमदनगरलाच मोठं मार्केट आहे, धुळ्याच्या याच्यामध्ये नाशिक नाशिकला माळेगावला मोठं मार्केट आहे, औरंगाबादमध्ये मार्केट आहे. आणि चिंचेचे जर रेट तीन चार वर्षातले जर काढले तर मिनिमम तुम्हाला पंधरा रुपयेपासून ते मॅक्झिमम चाळीस रुपयेपर्यंत झाडावरती चिंच आपण देऊ शकतो. आणि जर सोललेली चिंच असेल तर नव्वद रुपये मिनिमम रेट मिळालेला आहे. यावर्षी लोकांना एकशे पन्नास एकशे साठपर्यंत देखील मिळालेला आहे, नव्वद रुपये पण मिळालेला आहे. तर त्या पद्धतीत आपण चिंचेतून देखील आपलं अर्थकारण जे आहे ते चांगल्या प्रकारे आपण करू शकतो. त्याचबरोबर जर आता नवीन जर बघितलं तर लोकांना चिंचेमध्ये आता आपण जर बघितलं, आता सध्या मी एका वर्षभरापूर्वी आलो, त्यानंतर माझ्याकडे हा ऑर्चर्ड आल्यानंतर ह्या ऑर्चर्डला प्रॉडक्टिव्ह कसं बनवायचं याच्या याच्या अनुषंगानं मी विचार केला आणि मी विचार केल्यानंतर पाहिलं की सध्या शेतकरी मोठ्या प्रमाणात चंदनाची लागवड करत आहेत. तर मी विचार केला की शेतकरी कोणताही यामध्ये असा ठोस असा संशोधन झालं नाही तरीही शेतकऱ्यांनी लागवडी भरपूर केलेल्या आहेत. त्याच्यासाठी चंदन सगळ्यांनाच माहीत आहे हे परावजीवी आहे. तर परावजीवी असल्यामुळे याला काहीतरी झाडं लागतात त्याच्या शेजारी आणि त्या झाडांपासून हे अन्न पाणी हे घेत असतं. मग मी विचार केला की ह्या जमिनीमध्ये जमीन एकदम दगडाची आहे, या जमिनीमध्ये चंदन कायम दगडाच्या जमिनीमध्ये जिथं पाणी कमी आहे अशा ठिकाणी चांगल्या प्रकारे वाढतो. तर मी ह्या याच्यामध्ये तुम्ही पाहत असाल हे चंदनाचं आहे. मी अशी प्रत्येक चार चिंचेंच्या मध्ये एक चंदनाचं झाड असं लावलेलं आहे. आणि मी हे बघत आहेत की म्हणजे एक चार पाच वर्षानंतर ज्यावेळी चिंचा तर मला लागतच आहेत, त्याचबरोबर चंदनाचं देखील एक एक दहा बारा वर्षानंतर शे उत्पन्न शेतकऱ्याला मिळेल. आणि अशा प्रकारच्या ज्या जमिनी आहेत, ज्या पडीक आहेत, जिथं माळरान आहे, जिथं आपण काही करू शकत नाही, अशा जमिनीला बागायती म्हणजे आपण बागायतीमध्ये म्हणतो की एकरी एक लाख रुपये लोक सरासरी ऊसातून दरवर्षी मिळतात. त्याच पद्धतीत अशा जमिनींचं प्रमाण जास्त आहे किंवा अशा जमिनी क्षारपड होत आहेत, पडीक जमिनी भरपूर आहे, त्या जमिनींना आपण शेतीखाली आणून चिंचेमार्फत देखील आपली इकॉनॉमी कशी आपण चालू शकू शकतो. आणि त्याचबरोबर ज्याची जास्त काळजी घ्यायची गरज नाही, हा ठीक आहे काळजी घ्यावी लागते आपल्याला सात आठ वर्षानंतर, पण तरी देखील लोकांचा इंटरेस्ट झालेला आहे. तर लोकांना एक चांगल्या प्रकारे संशोधनातून की चिंच देखील हे चांगला होस्ट होऊ शकतं. आणि पहिले दहा बारा वर्षे जोपर्यंत चंदनाची वाढ चंदनाची आपण हार्वेस्टिंग करत नाही, बारा वर्षानंतर हार्वेस्टिंग करतो, तोपर्यंत चिंचेतून कसं उत्पादन मिळेल आणि चंदन काढल्यानंतर देखील चिंच आपल्याला तीस पस्तीस वर्षापर्यंत उत्पादन देत राहील. याच्याबद्दल इथं संशोधन आमच्या या राष्ट्रीय अजैविक ताण व्यवस्थापन संस्थेमध्ये संशोधन चालू आहे.
धन्यवाद सर, खूप चांगली माहिती दिली. दोन मुख्य मुद्दे मी सांगितलेत. पहिला मुद्दा मी जो स्पष्ट केला तो म्हणजे लोकांचे संभ्रम आहेत, दरवर्षी फळ का लागत नाही किंवा त्याकरता काय केलं पाहिजे, आणि आंतरपिकाच्या माध्यमातून आपण चंदन लागवड केल्यामुळं एक दहा वर्षांना चांगलाच नफा मिळू शकतो आणि चिंचेचा तर फायदा आपला सुरू राहणारच आहे. त्यामुळे हे दोन पॉईंट बघितलेत. तर आता आपण बघूयात, तुम्ही म्हणतात मगाशी ते चिंचेचं झाड ज्याला फळ लागले नाही लागलेलं, तो फरक बघूया आपण.
चांगले जास्त लागलेले आहे. या ठीक.
ठीक आहे.
म्हणजे बिरिंग याचं भरपूर चांगलं आहे.
तुम्ही बघू शकताय झाड अगदी चिंचेनं लदबदले, भरपूर याला चिंचा लागलेल्या आहेत. चिंचाची क्वालिटी देखील लांब सडक आहेत. सर, हे पण प्रतिष्ठानच का?
हा, हे प्रतिष्ठान.
प्रतिष्ठान व्हरायटीचं चिंच आहे. आणि सरांनी मगाशी म्हटल्याप्रमाणे ह्याची मागच्या वर्षी चिंचा काढल्या होत्या, याला न कळत झोडपणी झालेली आहे. त्यामुळे झोडपणी झाल्यामुळे चिंचा काढल्यामुळे ह्याला परत फ्रूट बेरिंग आलेला आहे. तर आता आपला अधिक माहिती सर पुन्हा देतील.
नमस्कार. जसं आपण आधी बोललो की चिंचा दरवर्षी न येण्याचं कारण एक महत्त्वाचं आहे की काही वेळेस मार्केटमध्ये रेट नसतात किंवा कोणत्याही कारणानं आपण चिंचा काढू शकत नाही. त्यावेळी त्यावेळी जर आपल्या चिंचा तशाच राहून गेल्या तर त्या झाडावरती दुसऱ्या वर्षी सहसा बहर येत नाही. जर आपण त्या झाडाच्या ज्या आहेत त्या चिंचा जरी काढून फेकून व्यवस्थित मेच्या स्टार्टिंगला जर आपण त्याचं झोडपणी केली तर परत एकदा आपल्याला चिंचा चांगल्या प्रकारे लागतात. तर ह्या आमचा जो हा रस्त्याकडेचा जो प्लॉट आहे याच्यात बऱ्यापैकी आम्ही चिंचा इथल्या काढलेल्या होत्या, नकळत याची काढताना झोडपणी वगैरे झालेली होती. त्यामुळे तुम्ही बघत असाल हे प्रतिष्ठानच आहे, याच्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात चिंचा आलेल्या आहेत. ह्या झाडाला नाही म्हणलं तरी कमीत कमी एक ते दीड क्विंटलपर्यंत चिंच आहे. नॉमिनल आमच्या इथं पा सहा वर्षाच्या झाडांना चाळीस ते पन्नास किलो आम्हाला ॲव्हरेज चिंचही भेटतच आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की चिंच खरोखरच फायदेमंद आहे. काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत. आपल्या जमीन बघा, जमीन जर चांगली असेल तर अंतर जास्त ठेवा, तीस फूट तरी राहू द्या, वीस फुटा वीस फुटापेक्षा जास्त दोन चिंचेतलं दोन ओळीतलं अंतर ठेवा. त्याचबरोबर जर मला बांधावं लावायचं असतं, सहसा बांधावरती मातीचं प्रमाण जास्त असतं, अशा ठिकाणी तुम्ही वीस फूट लाव ठेवू नका अंतर किंवा वीस फुटापेक्षा कमी ठेवू नका. अंतर ठेवताना तीस फूटच सरासरी अंतर ठेवा. त्या त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपण रोपं कोणती लावतोय. समजा आपल्याकडे कलमाची झाडं नसतील आणि आपल्याला कोणत्याही नर्सरीत गेला आणि तिथून तुम्ही बिना कलमाची म्हणजे देशी चिंचा चिंचोके वगैरे आणून जरी रोपं तयार केली आणि ती लावली तर त्या झाडांना सरासरी आठ वर्ष लागणार आहेत चिंचा येण्यासाठी. पण तेच जर आपण चांगली जर कलमाची झाडं घेऊन आलो ज्याच्यामध्ये ग्राफ्टिंग केलेलं असतं आणि ती झाडं एका वर्षाची जर आणून जर लावली तर सरासरी तिसऱ्या वर्षी चालू होतात. पण जरी नाही झालं तरी पाचव्या वर्षीपासून आपल्याला वीस किलो, तीस किलो, चाळीस किलो तरी पहिल्या वर्षी पाचव्या वर्षी मिळतात आणि अशा प्रकारे आपलं उत्पादन चालू होतं. तर हा कलमाचा असतो. कलमाची झाडं जास्त मोठी होत नाहीत, त्यामुळे तीस फूट जरी अंतर ठेवलं तरी चालून जातं. देशी झाडांसाठी तुम्हाला भरपूर मोठं अंतर ठेवावं लागतं, कारण की ती काय एक एक चीज जरी म्हटलं तरी तीन ते चार गुंठ्यामध्ये एक एक चीज पडते. जर आपल्याकडे जमीन तशी असेल तेवढे असेल द्या. देशी चिंचेचा फायदा असा आहे की त्याचं जे लाईफ स्पॅन आहे, त्याचं आयुष्य आहे ते जवळजवळ साठ ते शंभर वर्षापर्यंत आहे. या चिंचेचं आयुष्य जास्तीत जास्त पस्तीस ते चाळीस वर्ष, जास्तीत जास्त सरासरी तीस पस्तीस वर्षामध्ये, कारण हे कलमाची आहे, लवकर ह्याला फळ येतात, जास्त फळे फळधारणा होते. त्याचबरोबर चिंचेची रोपं घेताना व्यवस्थित चौकशी करा, आपल्याला व्हरायटी कोणती पाहिजे, प्रतिष्ठान पाहिजे, दोनशे त्रेसष्ट पाहिजे, अजंठा पाहिजे की शिवाई पाहिजे. याच्यासाठी मी जसं सांगितलं औरंगाबादला हिमायत बागला संशोधन केंद्र आहे, मे नंतर तिथं विक्रीसाठी चिंचा येतात. त्याचबरोबर काही अशा के व्ही केज आहेत, कृषी विज्ञान केंद्र आहेत, जी चांगल्या ठिकाणाहून चिंचा आणतात किंवा त्यांचे स्वतःचे मातृवृक्ष असतात आणि त्याच्यावरती ते डोळे भरून वगैरे किंवा कलम पद्धतीनं चिंचा करतात. आपल्या इथं म्हटलं तर महात्मा फुले कृषी विद्यापीठ आहे, तिथं आपल्याला चिंचा मिळून जातात, त्यांची स्वतःची एक चांगल्या नर्सरी आहे. आणि काही अशा प्रायव्हेट नर्सरीज आहेत जे जेन्युइनली त्यांचे स्वतःचे मातृवृक्ष तयार केलेले आहेत, तर ते स्वतः जाऊन बघून पाहूनच घ्या. कारण की झाड आपण हे एका वर्षाचं लावतो पण त्याला चिंचा यायला पाच वर्ष लागतात. आणि जर समजा सात आठ वर्षानंतर आपल्याला माहीत झालं की आपण लावलेली व्हरायटी जर प्रतिष्ठान नाही किंवा अजंठा नाही किंवा शिवाई नाही, तर हा जो लॉस आहे आठ एक वर्षाचा तो न भरून काढण्याजोगता लॉस आहे. आणि हे करण्यासाठी आपण लावताना व्यवस्थित विचार करा, एखादं वर्ष लेट करा आणि टेक्निकली व्यवस्थित लोकांना विचारा. खड्डा तुम्ही चांगला काढा, तीन बाय तीनचे खड्डे काढा, त्याच्यामध्ये पॉटिंग मिक्सचर जे म्हणतो आपण, का जर मुरुम असेल तर थोडीशी काळी माती त्याच्यामध्ये भरा, लाल माती चोप भरा, पोयटा थोडासा भरा आणि शेणखत आपलं पंधरा ते वीस किलो वापरा. आणि लावताना एखादं बुरशीनाशक की असेल किंवा आपण म्हणतो की याच्यामध्ये वाळवी लागते तर वाळवीला मारण्यासाठी क्लोरो एकदम स्वस्तामध्ये मिळून जातं आणि ते वापरा. दोन्हीचा वापर तुम्ही व्यवस्थितरित्या करा. केमिकल आणि याच्यावरती जास्त काही केमिकल फवारा लागत नाहीत, पण काही वेळेस याच्यावरती एक म्हणजे बोरर लागतो, पॉड बोरर आपण म्हणतो. याच्यावरती जरा कमी लागलेला आहे, पण बऱ्यापैकी जर आपण एकत्र बाग करायला जातो त्यावेळी पॉड बोरर लागतो. तर त्या पॉड बोररसाठी तुम्ही संध्याकाळच्या वेळेस ज्यावेळी चिंचेवरती थोडा बहुत पॉड बोरर लागलेला आहे अशा वेळी तुम्ही त्याच्यावरती हे करू शकता. इथं तुम्ही पाहत असाल कमी प्रमाणात आहे, हे आपल्या इकॉनॉमिक लेवलच्या वरती नाही, तरी पण तर एखादे आपण केमिकल चांगलं आणून एक चार पाच वाजता फवारणी घेऊ शकतो. फवारणी घेताना बाकीचीच काळजी सगळी घ्या, तोंडाला मास्क वगैरे वापरून, हा हँड ग्लोव्ज वगैरे करून तुम्ही फवारणी घेऊ शकता आणि याच्यामार्फत आपल्या चिंचेतून चांगलं उत्पादन काढू शकतो. चिंचेमध्ये जास्त काही रसायनं वगैरे केमिकल्स वगैरे मारण्याची गरज नसते, पण जर क्वचित जर पॉड बोरर लागला म्हणजे फळे पोखरणारी अळी लागली तर आपल्याला तेवढी थोडीफार काळजी घ्यावी लागते. कमी आहे म्हणजे.
तर मित्रांनो, आत्ता आपण बघितलं आपल्याला संग्राम चव्हाण सरांनी खूप सविस्तर डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे चिंचविषयक. तर आशा करतो की तुम्हाला ही माहिती युजफुल वाटते, माहितीपूर्ण वाटते आणि तुमच्या उपयोगाची होती. त्यामुळे चिंच लागवड करण्याआधी नक्कीच ह्या सर्व बाबींचा विचार करा आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे चिंच ही खूपच फायदेशीर लागवड होऊ शकते. पाणी व्यवस्थापन किंवा त्याचं खड्डे व्यवस्थापन हे जर तुम्ही नीट पाळलात तर नक्कीच फायदेशीर पीक आहे. आणि पुन्हा एकदा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि सरांचा पुन्हा एकदा मी आभार प्रकट करतो. आम्हाला दिलेल्या वेळेबद्दल धन्यवाद सर, आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
Thank you thank you.
Thank you.